एका जातीकुळासाठी नाही, कोण्या एका धर्मासाठी नाही, कोण्या एका संप्रदायासाठी नाही, सगळ्यांना सोबत घेतलंय. अठरा पगड जातीच्या बारा बलुतेदार लोकांना सोबत घेऊन शिवरायांनी स्वराज्य निर्माण केलं होतं. इथल्या संतांनी आठ वर्षाचं लेकरू, आठ वर्षाच्या लेकरांना लोकांना सांगितलं, अरे धर्मशास्त्राच्या माध्यमातून तुम्हाला जर लोक छळत असतील तर तुम्हाला तिथल्या तिथल्या बंदी घातलेल्या देवळांपर्यंत जाण्याची गरज नाही, देव तुम्हाला तुमच्या ओंजळीत आणून देतो म्हणले. आणि काय कवे कैलास, कायकाचा धर्म हाच कैलासाचा धर्म आहे. एक ज्योतिर्लिंग ओंजळीमध्ये आणून दिलं आणि सांगितलं याची पूजा करा, हाच तुमचा शंकर आणि हीच तुमची मुक्ती. महात्मा बसवेश्वरांनी त्या ठिकाणी शंकराला हातावरती आणून दिलं आणि सांगितलं, जिथं तुम्ही भावना ठेवसाल त्या ठिकाणावरती तुमचा देव आहे ना. मग संत काय खोटं सांगतात का हो? संतांनी काही वेगळं दिलं का? We all are the well educated.